मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न केवळ उद्धव साहेबांना नाही, मला नाही, तर महाराष्ट्राच्या जनतेला आहे. कारण त्यांनी महाराष्ट्राचा, केवळ उद्धव साहेबांचा नाही, तर महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे या विधानावर किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न आहे, तर त्यावर उत्तर देण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही. हे कोणाचंही होम ग्राउंड नाही आहे, आपणच हवा तयार करतो आहोत, आपणच हवा भरतोय. पंक्चर झालेल्या टायरमध्ये हवा भरायचं काम करू नका. हे कोणाचंही होम ग्राउंड नाही आहे. टायर पंक्चर झाल्याशिवाय राहणार नाही.